प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
लासलगाव रेल्वे स्टेशन परिसरात एकतर्फी प्रेमाच्या संशयातून तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. कुंदन नरेश पावरीय, वय 20 वर्ष, याला गंभीर अवस्थेत दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान कुंदनचा मृत्यू झाल्याने लासलगाव शहरात त्याचे पडसाद उमटले. त्यामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी लासलगाव बंदची हाक देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आज शहरात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. या प्रकरणी मनमाड लोहमार्ग पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केलाय. पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन सादर करून उर्वरित आरोपींनाही त्वरित अटक करा, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा संतप्त नातेवाईक व मित्रांनी दिलाय. दरम्यान सदर घटनेमुळे तीव्र पडसाद उमटत असून शहरातील वातावरण बिघडल्याने पोलीस प्रशासनावर देखील कामाचा ताण वाढलाय. भविष्यात पोलीस उपनिरीक्षक शिंदे ही परिस्थिती कशी हाताळतात याकडे आता लक्ष लागून आहे. न्यूज loktantra 18साठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.